कधीकधी आयुष्य बदलायला फार काही लागत नाही. एक साधा व्हॉट्सॲप मेसेज, एक चुकीचा अर्थ आणि नात्यात संशयाचं वादळ उभं राहतं. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशाच एका नाजूक विषयावर बोलणार आहोत. जेव्हा पत्नीला पतीच्या व्हॉट्सॲप मेसेजवर संशय येतो. बऱ्याचदा असं काय होतं की पती एखादा मेसेज गंमत म्हणून, ऑफिसच्या संदर्भात किंवा सहज पाठवतो, पण तोच मेसेज पत्नीच्या नजरेतून वेगळ्या अर्थाने पाहिला जातो आणि इथेच खरी समस्या सुरू होते. पत्नी प्रश्न विचारते, पण पतीची पहिली प्रतिक्रिया काय असते? तुला माझ्यावर विश्वास नाही आहे का? तू उगाच संशय घेतेस. चिडचिड, राग, आवाज चढतो आणि त्या एका क्षणात पत्नीच्या मनात एक विचार पक्का होतो, काहीतरी नक्कीच लपवलं जात आहे. मग हा संशय रोजच्या जीवनाचा एक भाग बनत जातो आणि मग बायको पतीला घरी यायला उशीर झाला, तो फोनमध्ये बघून हसला, कोणत्या फिमेल मैत्रिणीविषयी बोलू लागला की संशय घ्यायला सुरुवात करते. मित्रांनो, या क्षणी सर्वात महत्त्वाचं असतं स्वतःला शांत ठेवणे. पत्नी रागात असेल, आवाज चढलेला असेल, तरीही पतीने दीर्घ श्वास घ्यावा आणि एक गोष्ट लक्षात ठेवावी, तिचा राग म्हणजे द्वेष नाही, ते तिच्या मनातील भीती आणि असुरक्षिततेचं लक्षण आहे. तिला बोलू द्या, तिचं म्हणणं पूर्ण ऐका, मध्येच टोमणे मारू नका, स्पष्टीकरण देण्यासाठी घाई करू नका. तुमची शांतता तिला सांगते, मी घाबरलेलो नाही, कारण माझं मन स्वच्छ आहे, माझ्या मनात खोट नाही. जर तो मेसेज चुकीच्या अर्थाने घेतला गेला असेल तर सरळ आणि स्पष्ट सांगा, तो मेसेज कोणासाठी होता, का पाठवला होता, त्यामागचा नेमका संदर्भ काय होता. इथे खोटं बोलणं किंवा गोष्ट लपवणं म्हणजे विश्वासाच्या काचेचा तडा देणं. आणि हो, जर कळत नकळत काही चूक झाली असेल तर ती मान्य करण्यात कमीपणा नसतो. माझ्याकडून चूक झाली, मला माफ कर, हे शब्द नातं वाचवू शकतात. मित्रांनो, जर मनात काहीच काळं नसेल तर फोन लपवण्याची गरज काय आहे? पासवर्ड, चॅट, सोशल मीडिया हे सगळं गुप्त ठेवणं संशय वाढवतं. पारदर्शक वागणं म्हणजे पत्नीला सुरक्षित वाटतं. जेव्हा तिला जाणवतं की तो माझ्यापासून काहीही लपवत नाही, तेव्हा तुम्ही अर्धी लढाई जिंकता. लक्षात ठेवा, एकदा तुटलेला विश्वास लगेच जोडला जात नाही, त्यासाठी वेळ लागतो, कृती लागते. म्हणून एकत्र वेळ घालवा, तिचं कौतुक करा, छोटं सरप्राईज द्या आणि प्रेम शब्दात नव्हे कृतीत दाखवा. आणि जर संवाद पूर्णपणे तुटला असेल तर तज्ज्ञ समुपदेशकाची मदत घेणं ही कमजोरी नाही, तर समजूतदारपणाचं लक्षण आहे. मित्रांनो, नातं हे मेसेजेसवर नव्हे तर विश्वासावर टिकवलेलं असतं. संशय आला तर रागाने नाही तर संवादाने उत्तर द्या, कारण प्रेमात जिंकणं महत्त्वाचं नसतं, तर नातं टिकवणं महत्त्वाचं असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अर्थपूर्ण विषयांसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.